बाबा
पाटील बाबा कशाला?
आठवण येते ना.
आठवण येते कोणाची?
हम्म. बाबाची, आजीची, हम्म.
बाबाची. अजून
पप्पाची.
पप्पा येतील ना आता ड्युटीवरून?
बाबा पण याच्यासोबत येईल का मागून?
बाबा संध्याकाळी येतील, उद्या येतील. उद्या
नाही, उद्या मी जाणे नाही जाणार मग.
बाबा उद्या येणार आहे, मग शाळेत का नाही जायचं?
नाही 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 नाही, मला भीती वाटते ना.
का? कोणाची कोणाची भीती वाटते तुला?
ट्युशन टीचरला सांग, ट्युशन नाही पाहिजे आता आपल्याला.
काय
टीचरला सांग, ट्युशन आपल्याला नाही आवडत.
टीचरला सांगू हे ट्युशन आपल्याला आवडत नाही असं?
हां.
मग आवडायसाठी काय करावं लागेल?
शाळेत जायचं, शाळेत जायचं, शाळेत जायचं, शाळेत जायचं.
फक्त शाळेत जायचं, ट्युशनला नाही जायचं.
हां.
बाबा आले तर?
जायचं.
बाबा आल्यावर जायचं. बाबा नाही आले तर?
नाही जायचं.
का पण असं
असंच नाही जायचं ना.
जावं लागतं. अरे मग ट्युशनला जावं लागतं बेटा.
नाही
बाबा बोलतील ना Daksh काय हुशार नाही मग ट्युशनला जात नाही.
नाही जायचं, नाही जायचं नाही.
जा ना मग तू सगळे मुलं मोठे होऊन जातील, तू छोटाच राहून जाशील.
शाळेत शाळेत जायचं, शाळेत शाळेत शाळेत.
फक्त शाळेत. अरे मग ट्युशनला नाही गेला तर कसा हुशार होशील तू?
नाही, मला शाळेत जाऊन होईल.
शाळेत जाऊन हुशार होशील. पण ट्युशनला काय होतं? टीचर चांगल्या नाही का? चांगल्या आहे ना.
नाही, ताल पण नाही देता, लागत आणि ताल देता, एकच ताल देता आणि
काय काय एकच स्टार देता,
आम्ही केक आणि नाही देता.
आईस्क्रीम केक काहीच नाही देता.
नाही
म्हणजे आईस्क्रीम आणि केक दिला तरच ट्युशनला जाशील का तू?
नाही, मी आज नाही जाणार. मी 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 शाळेत गेल्यावर जाईल
जा ना. शाळेतून जाऊन आला ना मग?
ना. ना, उद्या शाळेत गेल्यावर मग मी ट्युशनला जाईल.
आज काय होतंय?
चुप खाते, भीती वाटते.
हं? कशाची भीती वाटते? टीचरची का? काय करता तुला टीचर?
लागवताना सुई देता, सुई पण देता, सुई पण देता, सुई.
काय रागवले? काय देता? सुई देता?
हां,
कधी दिली सुई तुला?
तेव्हा सुई खाल्ली होती.
टीचर तर किती लाड करता, Daksh किती हुशार आहे बोलतात, स्टार देतात.
नाही जायचं शाळेत गेल्यावर.
अरे का शाळेतून जाऊन आलाय ना
नाही, आज नाही, उद्या
तू? काल पण नव्हता गेला बाळा.
जाईल उद्या मी.
नको, आजच जा.
नाही
फाईव्ह वाजता जायचंय.
नाही नाही.
का बरं? अरे बाबा आल्या म्हणशील ना तू जात नाही असं ट्युशनला.
बाबाला जाणार सुट्टी आहे.
बाबाला सांगू सुट्टी आहे? काल पण सुट्टी होती. बाबाला सांगितलं होतं काल सुट्टी आहे. बाबा बोलतील तुला रोज रोज सुट्टी राहते का?
जाऊ दे ना, काय होतं?
कशाला काय होतं?
आपल्याचे बाबा.
मग आपलेच बाबा आहे तर रोज खोटं बोलतो का?
हम्म.
हा, बॅड मॅनर्स, खोटं नाही बोलायचं.
हम्म. होते.
हं?
नाही जायचे ना
कसं लहान पोरासारखं रडतंय. तू लहान आहे का? निधी एवढा आहे तू.
आणि दिला जुनी कितीला पाहतो.
निधी छोटी आहे.
सेजिन के दिला सेनिन के दिला दिला जुने के दिला
कोणाला?
दिला
निधी नर्सरीला आहे, तू ज्युनियर के जीला आहे बेटा.
नाही का करते?
हां,
तू का करते? आज मी नाही जाणार.
आज जा, उद्या नको जाऊ. हां, नाटक करतो, नाटक
नाही, नाटक नाही.
नाटक आहे, नाटकच करतो. बघू कसं नाटक करते, कसं नाटक चालू आहे बघू मला. का बरं जात नाही ट्युशनला बघू. हं?